फेस न दाखवता लाईव्ह कसं घ्यायचं, लाईव्हमध्ये कोणते कोणते टॉपिक्स आपण कव्हर करू शकतो याबद्दलची सगळी माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. त्याचबरोबर मी लाईव्ह डेमो करून दाखवणार आहे कशा प्रकारे तुम्ही लाईव्ह घेऊ शकता ते. सो व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन प्रेस करा, म्हणजे जेव्हाही मी व्हिडिओज पोस्ट करेल किंवा लाईव्ह येईल नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सगळ्यात अगोदर येईल. कारण तुम्हाला माहिती आहे आपल्या चॅनलवर तुम्हाला youtube संदर्भातली सगळी सखोल माहिती, नवनवीन अपडेट्स, त्याचबरोबर तुमच्या प्रश्नांचं निरसन, तुमच्या प्रश्नांचं उत्तर सगळं काही बघायला मिळतं. त्याचबरोबर व्हिडिओला हाईप देखील करा. तर हाय हॅलो नमस्ते, मी माया तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करते चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. चॅनलच्या मॉनिटायझेशन प्रक्रियेमध्ये लाईव्हचा खूप मोठा हातभार लागतो. जेव्हा आपल्याला चॅनल मॉनिटाईज करायचं असतं, लाईव्हचे वॉच टाईम देखील काउंट होतात. त्यामुळे प्रत्येक न्यू यूट्यूबरने आणि ओल्ड यूट्यूबरने, म्हणजेच न्यू यूट्यूबरला चॅनल मॉनिटाईज करायचं असेल तर लाईव्ह वॉच टाईम वाढवण्यासाठी मदत होतो आणि ज्यांचे चॅनल जे आहेत मॉनिटाईज झालेले आहेत लाईव्ह घेतल्यामुळे त्यांना त्यांचा रेव्हेन्यू वाढवायला मदत होते. त्यामुळे लाईव्ह महत्त्वाचं आहे. आता लाईव्ह कसं घ्यायचं, खूप लोकं फेस दाखवण्यामध्ये कम्फर्टेबल नसतात, पण ज्यावेळेस तुम्ही लाईव्ह घेताना तुम्ही फेस दाखवता त्यावेळेस तुम्ही ऑडियन्सशी कनेक्ट होत असते, एवढं लक्षात ठेवा. पण काही काही लोकांना नाही जमतलं फेस दाखवून लाईव्ह घ्यायला, तर फेस न दाखवता लाईव्ह कसं घ्यायचं आणि लाईव्हमध्ये कोणते कोणते टॉपिक्स कव्हर करायचे हे बघूया. तर तुमचं भक्तीचं चॅनल असेल, तुमचं मोटिवेशनल स्टोरीचं चॅनल असेल किंवा तुमचे डेली व्लॉग्स असतील किंवा तुमचे कुकिंगचे चॅनल्स असतील, तर या सगळ्यांमध्ये एक कॉमन दुवा आहे तुमच्या ऑडियन्सशी बोलणं. आता सुरुवातीला जेव्हा तुम्ही नवीन फर्स्ट टाईम लाईव्ह घेता त्यावेळेस ऑडियन्सशी कनेक्ट होण्यासाठी तुम्हाला असा काही टॉपिक निवडावा लागतो की ऑडियन्स जो आहे तुमचा लाईव्ह बघेल. आता फॉर एक्झाम्पल कुकिंगचं असेल तर तुम्ही फर्स्ट लाईव्ह घेऊ शकता की कशा प्रकारे तुम्ही कुकिंगचं चॅनल ओपन केलेलं आहे, तुम्हाला काय काय चॅलेंजेस फेस करावे लागत आहेत, कशा प्रकारे तुम्ही सुधारणा करत आहात, कशा प्रकारे तुमचं चॅनल जे आहे ग्रो होत आहे, हे सगळं तुम्ही फर्स्ट लाईव्हमध्ये सांगू शकता. हळूहळू जेव्हा तुमचे सबस्क्रायबर्स किंवा तुमची ऑडियन्स लॉयल बनायला सुरुवात होते आणि प्रत्येक लाईव्हमध्ये यायला सुरुवात होते, त्यावेळेस तुम्ही इन जनरल गप्पा मारू शकता, कुकिंगच्या टिप्स शेअर करू शकता, तुमच्या आयुष्यातले काही क्षण शेअर करू शकता. आणि जेव्हा तुम्ही एकदम कम्फर्टेबल होऊन जाता त्यावेळेस तुम्ही जे कुकिंगचे व्हिडिओज बनवत आहात त्यावेळेस तुम्ही लाईव्ह करून तुमचे कुकिंगचे व्हिडिओज दाखवू शकता. म्हणजे तुम्ही कशा प्रकारे कुकिंग करत आहात, स्टेप बाय स्टेप सगळं काही तुम्ही ऑडियन्सशी गप्पा गोष्टी करत करत ते सगळं काही करू शकता. तर अशा प्रकारे तुम्ही लाईव्ह घेऊ शकता. खास करून ज्यांचे कुकिंग चॅनल्स आहेत त्यांच्यासाठी फर्स्ट लाईव्ह जेव्हा तुम्ही घेता ना तेव्हा तुम्ही एक टायटल देऊ शकता की जे जे नवीन यूट्यूबर्स आहेत, ज्या माझ्या कुकिंग चॅनल्सच्या न्यू यूट्यूबर ताई आहेत त्यांनी लाईव्हला जॉईन व्हा, आपण गप्पागोष्टी करूया. आणि मग असं करत करत ना तुम्ही एकमेकांबरोबर एकमेकांशी ओळख वाढवू शकता, एकमेकांबरोबर गप्पा करू शकता आणि हळूहळू तुमची जी youtube फॅमिली आहे ती हळूहळू हळूहळू वाढत जाते आणि मग आपोआपच लोक जे आहेत तुमच्या लाईव्हमध्ये सहभागी व्हायला सुरुवात होतात. सेकंड आहे स्टोरी, मोटिवेशनल, भक्ती चॅनल. आता यांचा सगळ्यांचा निश हा एकच आहे. तर हे स्टोरी चॅनल झाले, मोटिवेशनल चॅनल झाले, भक्ती चॅनल झाले, यामध्ये तुम्ही तुमच्या लाईफचे एक्सपिरियन्स शेअर करू शकता. तुम्ही एखादी स्टोरी सांगू शकता, तुम्ही एखाद्या देवांचे काही ज्या स्टोऱ्या असतात त्या सांगू शकता, त्यांचे जे अभंग असतात त्याबद्दल माहिती देऊ शकता. अशा प्रकारे तुम्ही स्टोरी चॅनल्सवाले देखील, भक्ती चॅनल्सवाले देखील लाईव्ह घेऊ शकतात. ही स्टोरी लोकांना सांगा, तुम्हाला तुमचे अनुभव आलेले असतील ते सांगा. अशा प्रकारे तुम्ही फेस न घेता आणि फेस दाखवून देखील स्टोरी, मोटिवेशनल, भक्ती चॅनल्स जे आहेत ते लाईव्हचा उपयोग जो आहे तो करून घेऊ शकतात. ज्यांचे असे GK channels आहेत, ज्यांचे असे टीचिंगचे चॅनल्स आहेत, त्यांच्यासाठी तर खूप सोपं आहे. म्हणजे तुम्ही लाईव्ह घ्या, तुम्ही तुमचे जे काही चॅनल्सशी रिलेटेड प्रश्न आहेत त्या प्रश्नांची उत्तरं द्यायला सुरुवात करा. आपोआपच ऑडियन्स जी आहे जोडली जाते, आपोआपच ऑडियन्सला प्रश्न विचारायला ते आपोआपच प्रवृत्त होतात की आपण प्रश्न विचारायला पाहिजे आणि ऑडियन्स जोडली जाते. त्यामुळे ज्यांचे टीचिंगचे चॅनल्स आहेत, जे असे टेक चॅनल्स आहेत, या लोकांनी अशा प्रकारे लाईव्ह घेऊन स्वतःचा जो वॉच टाईम आहे तो वाढवण्यासाठी तुम्ही स्वतः स्वतःला मदत करू शकता. हे सगळं तुम्ही लाईव्हमध्ये कव्हर करू शकता. आणि हा लाईव्ह जेव्हा पब्लिक होतो, जेव्हा ॲज अ व्हिडिओ तो पब्लिकपर्यंत जातो, त्यामधून जे काही वॉच टाईम तुम्हाला मिळतात ते तुमच्या वॉच टाईममध्ये ॲड होतात. तुम्हाला youtube ओपन करायचं आहे, प्लसच्या साईनवर जायचं आहे, या ठिकाणी लाईव्ह येईल. जर तुम्हाला तुमचा फेस दाखवायचा नसेल तर तुम्हाला या ठिकाणी हाईड लाईव्ह व्हिडिओचं ऑप्शन दिसत आहे बघा, तर यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि तुमचा फेस जो आहे हाईड होऊन जाईल. तुम्हाला तुमचा फेस जो आहे लोकांना दिसणार नाही. ठीक आहे. आणि पुन्हा फेस दाखवायचा असेल तर हे हाईडचं ऑप्शन जे आहे त्यावर पुन्हा क्लिक करायचं, म्हणजे आपला फेस पुन्हा लोकांना दिसेल. आणि फेस पुन्हा जर हाईड करायचा असेल तर तुम्हाला पुन्हा त्यावरतीच क्लिक करावं लागेल. आता खाली तुम्हाला बघा एक मोबाईलचं चिन्ह दिसत आहे, तर या ठिकाणी तुम्हाला तुमचा मोबाईल तुम्हाला व्हर्टिकल पकडायचा आहे की हॉरिझॉन्टल पकडायचा आहे ते डिसाईड करायचं आहे. आता हा जो मोबाईल आहे तो व्हर्टिकल आहे. आता जर मी असा केला तर तुमचं जे क्लिप आहे ते हॉरिझॉन्टल याच्यामध्ये तयार होईल. ठीक आहे, ओरिएंटेशन जे आहे हॉरिझॉन्टल झालं, पण मला वाटतं व्हर्टिकल आपल्यासाठी बरं असतं लाईव्ह घेताना. जेव्हा तुम्ही फेस दाखवता किंवा जेव्हा तुम्ही अशा प्रकारे लाईव्ह घेता तर ते थोडं कन्व्हिनियंट असतं. या ठिकाणी तुम्ही तुमचा मोबाईल तुम्हाला आडवा ठेवायचा आहे की उभा ठेवायचा आहे ते डिसाईड करू शकता. त्यानंतर वरती तुम्हाला एक माईकचं चिन्ह दिसत आहे. आता समजा मी लाईव्ह घेत आहे आणि लाईव्ह घेता घेता बेल वाजली किंवा कोणी आलं तर मग काय करायचं, या माईकच्या चिन्हावरती क्लिक करायचं, म्हणजे तुमचा जो आवाज आहे किंवा जो गोंधळ आहे तो तुमच्या ऑडियन्सला नाही ऐकायला जाणार. ठीक आहे, पण जेव्हा तुम्हाला बोलायचं असेल तेव्हा मात्र हा माईक ऑन असायला हवा. पण समजा घरात कोणी आलं, बेल वाजली किंवा अजून काही प्रॉब्लेम झाला किंवा खूप सारा गोंगाट झाला आहे आपल्या पाठीमागे, तो आपल्याला ऑडियन्सला नाही ऐकवायचा आहे, त्यावेळेस या माईकच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं. पण जेव्हा तुम्हाला बोलायचं असेल लोकांबरोबर त्यावेळेस मात्र हे माईकचं ऑप्शन जे आहे ते ऑनच ठेवायचं. आता इथे खाली पेन्सिलच्या साईनवर यायचं आहे. ठीक आहे, पेन्सिलच्या साईनवर आल्यानंतर तुम्हाला विजिबिलिटी ही ऑलवेज पब्लिक करायची आहे, कारण की जेव्हा तुमची विजिबिलिटी पब्लिक असेल त्याच वेळेस तुमचा जो लाईव्ह आहे ते ऑडियन्सला दिसेल. खूप वेळेस लोकं काय करतात, विजिबिलिटी अनलिस्टेडच ठेवतात आणि लाईव्ह जातात आणि मग त्यांना असं वाटतं की ऑडियन्स का नाही जॉईन होत आहे, का नाही ऑडियन्स आपल्याला मिळत आहे. So maybe most of the time reason हेच असतं, कारण हेच असतं की विजिबिलिटी अनलिस्टेड असते, त्यामुळे विजिबिलिटी ऑलवेज पब्लिक ठेवायची, त्यावेळेस तुम्हाला वॉच टाईम मिळणार, अदरवाईज मिळणार नाही, कारण की लोकं बघणारच नाही तर वॉच टाईम मिळणार कसा. त्यामुळे विजिबिलिटी पब्लिक ठेवायची आहे. Audience no it's not made for किड्सच ठेवायचं आहे. जर तुम्ही audience it's made for kid केलं तर मग तुमचा जे लाईव्ह आहे मे बी बॅन होऊ शकतं, कारण की लहान मुलांसाठी लाईव्ह नाही आहे. Invite guest go live together. आता फॉर एक्झाम्पल मी इथे कलकत्त्यामध्ये आहे, मी लाईव्ह घेतलेलं आहे आणि मला तुमच्यापैकी कोणाला एकाला लाईव्हमध्ये इन्व्हाइट करायचं आहे, लाईव्हमध्ये घ्यायचं आहे, तेव्हा मी इथे invite guest go live together हे जे ऑप्शन आहे हे ऑप्शन ऑन करेल आणि माझा लाईव्ह जे आहे मी त्यांच्याबरोबर शेअर करेल. म्हणजे एकाच लाईव्हमध्ये मी आणि ज्यांच्याबरोबर मला लाईव्ह जायचं आहे आम्ही दोघेही एकाच याच्यामध्ये दिसू. पण हे आता मी ऑफ ठेवत आहे, तुम्ही देखील हे ऑफच ठेवा. डिस्क्रिप्शन सध्याच टाकायची गरज नाही आहे, लोकेशन देखील टाकायची गरज नाही आहे, तुम्ही इंडिया टाकू शकता पण लोकेशन देखील टाकायची गरज नाही आहे. स्क्रीनकास्ट हे ऑप्शन तेव्हा असतं जेव्हा तुम्हाला तुमच्या मोबाईलमधला काही डेटा लोकांना दाखवायचा असतो. फोटो झाला, एखादा व्हिडिओ झाला, ठीक आहे, एखादं आर्टिकल झालं, त्यावेळेस तुम्हाला हे स्क्रीनकास्ट जे आहे हे ऑप्शन ऑन करावं लागतं. किंवा मग तुमच्या लाईव्ह प्लेलिस्ट झाल्या त्यावेळेस तुम्हाला हे स्क्रीनकास्ट ऑप्शन जे आहे ते ऑन करावं लागतं. त्यानंतर आहे स्केड्युल्ड फॉर लेटर. हे सगळं जे आहे हे आपण ऑन केल्यानंतर स्केड्युल्ड फॉर लेटर केलं असेल तर मला समजा आज लाईव्ह घ्यायचं नाही आहे, मला उद्या घ्यायचं आहे किंवा परवा घ्यायचं आहे, त्यावेळेस तुम्हाला हे जे ऑप्शन आहे ते कामी येऊ शकतं. म्हणजे तुम्ही यापैकी कोणत्याही वेळेस एक वेळेस लाईव्ह घेऊ शकता. ठीक आहे, मग या ठिकाणी तुम्ही डेट निवडू शकता, तुम्ही टाईम देखील निवडू शकता ज्यावेळेस तुम्हाला तुमचं लाईव्ह जे आहे ते स्केड्यूल करायचं असेल आणि मग त्या टायमाला तुम्ही बरोबर लाईव्ह जाल, म्हणजे तुमचं जे ऑप्शन आहे ते बरोबर लाईव्हचं ओपन होईल, ऑन होईल. पण मी आता हे बंद ठेवते आहे, तुम्ही देखील बंद ठेवा. आता ॲडव्हान्स सेटिंग्समध्ये काय आहे ते बघूया. अलाव चॅट, ठीक आहे. आता जर मी हे ऑफ केलं तर मग कोणीही माझ्या चॅनलवरती कमेंट करू शकणार नाही, त्यामुळे मी हे ऑन ठेवते आहे, तुम्ही देखील ऑन ठेवा. अलाव रिॲक्शन्स, रिॲक्शनचं जेव्हा तुम्ही अलाव चॅटचं ऑप्शन ऑन ठेवता तेव्हा तुमचं रिॲक्शनचं ऑप्शन जे आहे ते आपोआप ऑन होऊन जातं. पण जर तुम्हाला हे बंद ठेवायचं असेल तुम्ही बंद ठेवू शकता. रिॲक्शन म्हणजे काय, जेव्हा आपण ऑनलाईन जातो त्यावेळेस आपला ऑडियन्स जो आहे आपल्याला रिॲक्शन्स पाठवतो. स्माइली झालं, क्लॅपिंग झालं, फ्लावर्स झाले, ठीक आहे. तर असे रिॲक्शन्स असतात ते पाठवतं. त्यामुळे चॅट आणि रिॲक्शन्स ऑलवेज ऑन ठेवा. आता सगळ्यात खाली तुम्हाला सेकंड लास्ट दिसत आहे मॉनिटायझेशनचं चिन्ह आहे डॉल आणि त्यावरती रेष आहे, म्हणजे हे ऑन नाही आहे दोन्ही. तर सेकंड लास्ट काय आहे, पेड प्रमोशनचं. ज्यावेळेस तुम्ही लाईव्ह जात आहात आणि तुम्ही लाईव्हमध्ये एखाद्या ॲपचं किंवा एखाद्या प्रोडक्टचं प्रमोशन करत आहात त्यावेळेस तुम्हाला हे ऑप्शन ऑन ठेवावं लागेल. पण सध्या मला वाटतं कोणाला याची गरज नसणार आहे, त्यामुळे हे ऑफच ठेवायचं. पण जर तुम्ही कोणत्या ब्रँडचं, कोणत्या ॲपचं, कोणत्या प्रोडक्टचं जर प्रमोशन करत आहात तर मात्र तुम्हाला हे ऑन ठेवावं लागेल. आणि एनेबल मॉनिटायझेशन, ज्यावेळेस तुमचं चॅनल मॉनिटाईज झालेलं असतं त्यावेळेस तुम्हाला हे जे ऑप्शन आहे हे ऑलवेज ऑन ठेवायचं आहे, कारण की हे ऑप्शन ऑन असेल तरच तुम्हाला लाईव्हचा रेव्हेन्यू मिळेल, अदरवाईज लाईव्हचा रेव्हेन्यू नाही मिळणार आफ्टर मॉनिटायझेशन. ठीक आहे, पण मॉनिटायझेशनच्या अगोदर तुम्ही हे ऑप्शन ऑफ ठेवलं म्हणजे बंद ठेवलं तरी चालेल. आता ह्या ज्या काही सेटिंग्स आहेत ह्या मुख्य सेटिंग्स आहेत लाईव्ह जाण्यासाठी. आता जर तुम्हाला इथे टायटल चेंज करायचं असेल ना, आता इथे Maya Kalasare is live हे टायटल आहे, पण जर तुम्हाला टायटल चेंज करायचं असेल तर तुम्ही या ठिकाणी ना तुमचं लाईव्ह रिलेटेड कोणतंही एक टायटल या ठिकाणी टाकू शकता, किंवा मग कुकिंग टिप्स, नाहीतर मग थोडंसं मनातलं बोलूया, असं काहीही तुम्ही टायटल या ठिकाणी टाकू शकता. सो या सगळ्या ज्या सेटिंग्स आहेत या सगळ्या सेटिंग्स केल्यानंतर तुम्हाला नेक्स्ट करायचं आहे, गो लाईव्हवर जायचं आहे. गो लाईव्हवर गेल्यानंतर तुम्ही लाईव्ह जाल. तुम्ही बघितलं असेल की फेस न दाखवता लाईव्ह घेणं किती सोपं आहे आणि तुम्ही कोणते कोणते टॉपिक्स लाईव्हमध्ये कव्हर करू शकता. तर ॲटलिस्ट हप्त्यामधून एक लाईव्ह घेण्याचा प्रयत्न करा, तोपर्यंत तुमचं चॅनल मॉनिटाईज होत नाही तोपर्यंत. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ जो आहे आवडला असेल. आवडला असल्यास नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, हाईप देखील करा आणि तुमचे अजून काही प्रश्न असतील तर कमेंट करून विचारा. महत्त्वाच्या प्रश्नांची उत्तरं मी नक्कीच देण्याचा प्रयत्न करते. भेटूया लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. Till then bye, keep smiling and stay healthy.